नमस्कार, नर्मदे हर. खरं तर या विषयावर बोलावं की नाही बोलावं असा प्रश्न मला पडला होता, परंतु सध्या आपल्या प्रांतातल्या भाषी अस्मिता ज्या टोकदार होत चालल्या आहेत त्यामुळं मला असं वाटलं की आपण थोडंसं बोललं पाहिजे. सध्या एक असा विचारप्रवाह प्रवाहित होताना दिसतो आहे की मराठी भाषा ही मुलांनी शिकलीच पाहिजे पहिलीपासून वगैरे वगैरे, आणि हिंदी भाषेला विरोध. मला असं जाणवतं आहे, त्याच्यामध्ये एक वास येतो आहे की हिंदी भाषेला विरोध करण्यापेक्षा इंग्रजी भाषेला पायघड्या घालण्यासाठी हा सगळा खटाटोप चालला आहे काय काय कुठेतरी असं वाटतं. एक साधं गणित बघा, आपला जो देश आहे हा देश हजारो भाषा इथं बोलल्या जातात, पंधराशे भाषा ऑफिशियली आपल्या देशामध्ये अधिकृतरित्या बोलल्या जातात. परंतु आपण भाषा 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 करताना एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा वाटतो की सगळ्यात पहिला आपला मोबाईल काढावा आणि हा मोबाईल तुम्ही कुठल्या भाषेत वापरता हे मला एकदा सगळ्यांनी दाखवा. बघा, माझा शुद्ध मराठीमध्ये गेले अनेक वर्ष हा मोबाईल मी, हा भ्रमणभाष मी शुद्ध मराठी भाषेमध्ये वापरतो आहे. म्हणजे एकीकडे आपण म्हणायचं की दुसऱ्या भाषांना विरोध करायचा, मराठी भाषेतच वापरा. बरं, तुम्हाला असं वाटतं का की मी मराठीत वापरतो आहे? थांबा, तुम्हाला सांगतो आता. बघा, हा जो आहे ना, जर तुम्ही याच्यामध्ये गेलात, बघा आता हे जे आपले संपर्क आहेत हे तुम्ही हे बघाच, आज संपर्क शोधा. त्याच्यामध्ये बघा ही कुठली भाषा आहे, तमिळ भाषा आहे. आता समजा तमिळनाडूतले माझे जे संपर्क आहेत, मदुरई, तर आता मदुरई शहरातले संपर्क सगळे मी तमिळ भाषेमध्ये सेव्ह केलेले आहेत. तिथं मी मराठी मराठी केलेलं नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की जे माझे तुम्ही बघा आता विषय तुम्हाला भाषा कुठल्या कुठल्या बघून ठेवा एकदा. ही तमिळ भाषा आहे, ही इंग्रजी आणि उर्दू आहे, ही मराठी आहे, ही तमिळ पुन्हा, हिंदी, संस्कृत, संस्कृत, गुजराती, म्हणजे गुजराती लोकांचे क्रमांक मी गुजराती भाषेत सेव्ह केलेत, इंग्लिश, बांगला. तर सांगायचं तात्पर्य काय की सगळ्या भाषा ह्या वापरणं हे आपल्या देशाचं सौंदर्य लक्षात ठेवा. आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठं नुकसान जर कशाने केलं असेल तर भाषावर प्रांतरचनेने. तत्पूर्वी भाषावर प्रांतरचना होण्यापूर्वी प्रत्येक प्रांतातल्या माणसाला किमान चार ते पाच भाषा येत होत्या आपल्या देशामध्ये. आणि तुम्ही इंग्रजी शिका ना, तर्खडकरांची भाषांतर पाठमाला घ्या, इंग्रजी पण शिका, एक भाषा म्हणून शिका, परंतु तुम्ही या एखाद्या विशिष्ट भाषेला विरोध करता करता तुम्ही आपल्या भारतातलं जो मुख्य सूत्र आहे आपल्या एकीचं ते तुम्ही तोडताय. अनेक भाषा, चार पाच भाषा येणं काही चुकीचं नाही. आपल्या भारतातल्या सगळ्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना गुजराती पण यायचं, कानडी पण यायचं, पाली पण यायचं, असा एक काळ होता. आता आपल्याला धड मराठी येत नाही आणि धड इंग्रजी येत नाही. तुम्ही तुमचा फोन क्रमांक कुठल्या भाषेत सांगता? घरावरची पाटी कुठल्या भाषेत आहे?
एक लक्षात घ्या, तुमच्या घरावरच्या पाट्या इंग्रजीमध्ये असणार, तुमचा फोन तुम्ही इंग्रजीमध्ये वापरणार, तुमचा फोन क्रमांक तुम्ही इंग्रजीमध्ये सांगणार, तुम्ही बोलताना अखंड hi hello thank you good boy bad boy करणार. आणि बरोबर जेव्हा एखादी चांगली भाषा शिकायची किंवा ही वेळ येते तेव्हा तुम्हाला हे आठवते, हिंदी भाषेचं तुमचं द्वेष जागृत होते. नका द्वेष करू. हा जो देश आहे ना, हा देश आहे ना, हा देश शतखंडित झालेला आहे. आपल्या देशाचे ऑलरेडी खूप तुकडे केलेले आहेत आणि ते तुकडे करण्यासाठी आपण आपल्या खोट्या अभिमानापोटी, भाषाभिमानापोटी कुठं खत पाणी तर घालत नाही ना, याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. जर तुम्हाला खरंच मराठी भाषेचं प्रेम आहे ना, चला आजपासून तुमचा हा मोबाईल आहे ना तो मराठी भाषेमध्ये वापरा बघू. आजपासून तुमचा phone number nine eight two two three न सांगता अठ्ठ्याण्णव दोनशे तेवीस सांगा बरं. आजपासून तुमच्या दारातल्या सगळ्या इंग्रजी पाट्या काढून टाका आणि तिथं मराठी भाषेत पाटी टाका बरं. तुमच्या दुकानाच्या पाट्या मराठी करा बरं. मी काय म्हणतो कळतं का तुम्हाला? रिक्षावाल्याला साधं सांगता तुम्ही लेफ्ट राईट सांगता आणि एकीकडं हिंदी भाषेला विरोध करताय. कशासाठी विरोध करताय? मी काय हिंदी भाषेचं भाषेचा पक्ष घेत नाही. मी सगळ्या भाषा बोलतो. माझ्या पुढं बंगाली मनुष्य आला की मी बंगाली भाषेत बोलतो, कानडी मनुष्य आला की मी कानडी भाषेत बोलतो, गुजराती माणूस आला की मी गुजराती भाषेत बोलतो. आणि जर त्याला कुठलीच भाषा येत नसेल तर मला संस्कृत खूप चांगलं येतं. म्हणजे सगळ्या भाषा शिका ना, काय फरक पडतो? एक आयुष्य दिलं देवाने, त्याच्यामध्ये भांडून आपले देशाचे तुकडे कशाला करताय? तुम्हाला जर एवढंच भाषेचं प्रेम आहे तर तुमच्या कृतीतनं दाखवा ना ते. आज मी प्रत्येक माणूस बघतोय, मी तुम्हाला लिहून सांगतो, मी तमिळनाडूमध्ये राहत होता, तिथं पण फार तमिळ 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 असं करायचे. त्या संपूर्ण आमच्या बंगल्याच्या सोसायटीमध्ये फक्त माझा मुलगा तमिळ माध्यमाच्या शाळेत शिकत होता. फक्त मी एकटा तमिळ भाषेमध्ये फोन वापरत होतो. तिथं मी मराठीत फोन नाही वापरायचो, तिथं माझा फोन मी तमिळ भाषेत वापरत होतो. ते बघितल्यावरती मग सगळे गप्प आले. म्हटलं तुम्ही काय मला सांगता हिंदी बोलू नको. हे बघ म्हटलं, माझा फोन तमिळमध्ये, माझा मुलगा तमिळ मा तमिळ माध्यमात शिकतोय. काय होतं, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. या तुमच्या भांडणामध्ये तुम्ही इंग्रजी भाषेचा कधी फायदा करून देता तुमच्या लक्षात येत नाही. आणि इंग्रजी भाषेचा फायदा म्हणजे केवळ हे नाही, आता हे जे सुंदर ग्रंथ आहेत ज्ञानेश्वरांचे, हां, किंवा हे जे वेगळ्या वेगळ्या सकल संतांचे गाथे आहेत, हे आपल्या मराठी भाषेत आहेत ना. तुम्ही या भाषेला विरोध करायच्या नादाखाली काय करताय कळतं का? या पुढच्या पिढीला हे ग्रंथ वाचता येणार नाहीत ना, त्यांना हे ग्रंथ वाचताच येणार नाहीत का? कारण त्यांना ती भाषाच माहिती नाही. त्यांना तुम्ही इंग्रजीच्या पायघड्या घातल्यात. त्यामुळं मला एवढं सांगायचं आहे की भाषेला विरोध करायच्या नादाखाली तुम्ही हे नका विसरू की आपण आपल्या या या राष्ट्राचे तुकडे करतोय. अजिबात करू नका, काही गरज नाही. तुम्हाला जर एवढं मराठीचं प्रेम आलं ना, ज्यांना ज्यांना मराठी भाषेचं प्रेम आहे त्यांनी सगळ्यांनी आपले मोबाईल मराठीत वापरायला चालू करावं लगेच ताबडतोब. आणि मला खाली कमेंटमध्ये टाका की हो, आजपासून मी माझा मोबाईल मराठी भाषेमध्ये वापरतोय. कसलं बेगडी प्रेम मराठी भाषेचं मला सांगताय. माझ्याशी फक्त एक मिनिट मराठीमध्ये बोलून दाखवा शुद्ध, मी म्हणाल ते हरायला तयार आहे. चला, आपला जो ब्लॉग आहे ना, त्या ब्लॉगमध्ये मला फक्त एक इंग्रजी आकडा शोधून दाखवायचा कोणी पण. एकशे साठ भाग माझे लिहून झालेत, एक जरी इंग्रजी आकडा दिसला ना तर मी मिशा काढायला तयार आहे माझ्या. असं नका करू अरे. आपला देश इतका जो वाचवला ना आपल्या पूर्वजांनी, आपल्या देशाचे सत्तावीस तुकडे झालेत ऑलरेडी, सत्तावीस शतखंडित झालेला आहे भाग सगळा. आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजून मा महाराष्ट्र, गुजरात, अमुक तुमुक कशाला तुकडे करताय? सगळं एक आहे ना, आपला देश एक आहे.
नका असं करू. भाषेचा अभिमान असेल ना तुमच्या कृतीतनं दिसला पाहिजे. राजकारणासाठी भाषेचा वापर कृपा करून करू नका. आपल्या देशाचे अजून तुकडे आपल्याला पाडायचे नाहीत. नर्मदे हर.